पुन्हा एकदा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहोत अमृतसरवरून धरमशालाला. आणि बघा, आता बस निघते आमची, तिन्ही बस निघतील आता बघा. आणि त्या पूर्ण फॅमिली जमा झाली. आता आम्ही नाश्त्याला थांबलेलो आहोत. बघा, इथं बस थांबवलेली आहे. आणि हे डोंगर बघा, बर्फ पडलाय डोंगरांवर, किती सुंदर दिसतात बघा. आणि हे व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आणि इथं नाश्ता घेतात. चला, आता आपण हॉटेलवर पोचलेलो आहोत. आणि हॉटेल आहे बघा, सुंदर हॉटेल आहे बघा. चला आतमध्ये. आणि आमच्या अर्धी मंडळी इथं चालती. हे बघा.
Hello guys, hello Manas भाई.
आणि आता आपण रूमवर पोचलेलो आहोत. आणि यो इथं रूम आहे आपला बघा. आता तुम्हाला दाखवतात मग. आणि हा रूम आमचा बघा किती सुंदर आहे. बघा किती सुंदर, किती डेकोरेशन केलंय बघा किती सुंदर. इथे आरसा लावले, TV आहे बघा. आणि व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला बघा, किती रातचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आणि हा बेड आहे बघा. आणि इथं वॉशरूम आहे, इथं कपडे ठेवायला आरसा आहे बघा. आणि हा बाथरूम. आता आम्ही आलेलो जेवायला खाली बघा, लाईन लागली तर खूप मोठी लाईन लागली. रायता, सॅलड आणि तिथं काय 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 बघा, मटन आहे,
चिकन आहे.
डाळ, ही मटरची भाजी आणि जिरा राईस, रोट्या. आता चला जेवायला जाऊ आपण. आता सकाळ झालेली आहे आणि आजचा लुक कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा कसा दिसतो. आणि चला आता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. सकाळचा व्ह्यू किती सुंदर आहे बघा, सुंदर दिसतो किती व्ह्यू.
आणि आता आम्ही चाललो खाली नाश्त्याला. चला नाश्ता करायला जाऊ. आपण आलेलो आहोत खाली नाश्त्याला. बघा लाईन आहे, ड्रायफ्रूट आहे, केला आणि वॉटर इथं ब्रेड आहे, तिथं काय बघू हे काय बटर मटर बटर आलू मटर आहे, हे आहे पुरी काय रोटी आहे, अजून हे काय माहिती नाही. काय बघा इथं नाश्त्याला बसले सर्वजण. आणि इथं अण्णा बसला जेवायला. कसा आहे अण्णा?
मस्त, एक नंबर.
डेंजर स्लीन. अण्णा बोलता मला जेवणाचे. आणि इथं बसली सर्वजण, अण्णा पण आहे बघा. घेतला अण्णाला का वास. आता आम्ही बसलेलो नाश्ता करायला. बघा नाश्ता, मम्मी पण आहे सोबत. आणि आता नाश्ता करतो, नंतर भेटतो तुम्हाला. ते हॉटेलवर थांबलेलो आम्ही, हॉटेल कर्णिका. आणि आता आम्ही चाललो साईड पॉइंट बघायला आणि बसमध्ये चाललो आणि आमची फॅमिली. बोलू नको. हा हा चालू.
ते ठेवत ते आम्हाला द्या. उलटा केला ना ब्लॉक मास्टरने, उलटा केलाय.
गाईज, गौतम बुद्धाचा मंदिर आहे बघा. तर गाईज, आता आम्ही चाललो दर्शनाला. चला जाऊ. हे बघा.
बादशाचं लगीन होऊन दे, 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 बस.
करा जरा नुसतं जेवण नाश्ता केला.
हा, बस जरा, चल उभा.
काय माहिती, म्हणावं नाही माहिती, 3 पॉईंट.
तर काय, आता आम्ही चाललो दुसऱ्या पॉईंटवर आणि आता टॅक्सीचा भाडा पण खूप महाग आहे. एक टॅक्सीचं 700 रुपये. आणि आता चला आपण जाऊ दुसऱ्या पॉईंटवर. आता आम्ही मंदिरात आलो आणि भागसुनाथ मंदिर आहे बघा. चला दर्शनाला जाऊ, तुम्हाला दाखवतो आतमधून कसं आहे. चला.
मंदिराच्या बाहेर हा डोंगरातून पाणी येते बघा. तर काय हा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. तर काय तिथं कपड्यांचं दुकान आहेत बघा, खूप दुकानात सुंदर सुंदर कपडे आहेत. आता आम्ही आलेलो आहोत हॉटेलला बघा आणि इथं अन्नासही मागवलाय, राईस मागवलाय अन्नासही आणि इथं रोट्या मागवलेल्या.
हमको अभी तक खाना नहीं मिला, हम भी भूखे हैं.
आणि इथं आमचं इथं रोट्या मागवल्या आणि इथं पनीर आणि इथं अन्न संत झाला पण जेवण बघा. तर काय आता आम्ही आता धर्मशाला स्टेडियम बघायला. हे बघा स्टेडियम, चला आतमधून बघायला जाऊ, चला जाऊ. काय आता आपण पोचलो धर्मशाला स्टेडियमच्या आतमध्ये. हा बघा स्टेडियम आहे. आणि व्ह्यू पण चांगला दिसतोय इथून डोंगरांचा बघा. आता आम्ही आलेलो आहोत गार्डन मध्ये बघा. गार्डन आणि फुलं बघा किती सुंदर आहेत. आणि फाउंटेन बघा तो.
आता जेवल्यानंतर DJ Night आहे. चला, तुम्हाला दाखवतो. आवाज येत असेल तुम्हाला. चला.
काय आम्ही त्याला सकाळचा नाश्ता करायला. बघा, सगळेजण आली नाश्ता करायला. चहा आहे. तो सँडविच आणि सर्व मुलं नाश्ता करतात.
हाय मानस.
आणि नाश्त्याला काय इथं छोले, पुरी, पोळे आणि पराठे आणि काय माहिती नाही आणि आंबे आहेत आणि अन्न जेवण.
आता आमचा नाश्ता झालाय. आता आम्ही परतीचा प्रवास आमचा चालू आहे.
आमचा स्कॅन नाही बघा. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आम्ही हॉटेलला थांबलेलो, हॉटेल कर्णिका.